Donald Trump यांनी अमेरिकाच्या राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेताच भारतीयांसाठी अडचणी निर्माण केल्यात. अमेरिकेत राहणाऱ्या अवैध भारतीयांना देशाबाहेर काढण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे 20 हजारांपेक्षा जास्त भारतीय अमेरिकेतून हद्दपार होऊ शकतात. ट्रम्प यांनी असा निर्णय घेण्याचे कारण भारत अमेरिकेला मदत करत नसल्याचं सांगितलं जात आहे. काय आहे पूर्ण प्रकरण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शिवानी आणि पाहत राहा एक नंबर. अमेरिकेत जे लोक विना कागदपत्र घुसलेत किंवा विजाच्या नियमांचं उल्लंघन करतात असे अवैध नागरिक वास्तव्य करतात. यामध्ये बेकायदेशीर सीमा ओलांडून येणारे घुसखोर, पेरोलचा अवधी संपून तुरुंगात न गेलेले आरोपी, विजा संपलेले नागरिकांचा समावेश होतो. अमेरिकेत राहणारे भारतीय H-1B visa घेऊन राहतात. यानुसार 48 लाखांपर्यंत भारतीयांची संख्या आहे. तर कायदेशीर आणि बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांनी जर अमेरिकेत मुलांना जन्म दिला तर त्या मुलांना आपोआपच अमेरिकेचं नागरिकत्व दिलं जात होतं. पण हा कायदा आता ट्रम्प यांनी बदललाय. नवीन धोरणानुसार अमेरिकन नागरिक हे ग्रीन कार्ड धारक आणि सैन्य दलात असणाऱ्यांच्या मुलांनाच अमेरिकन नागरिकत्व दिलं जाणार आहे. रिपोर्टनुसार अमेरिकेत अवैध राहणाऱ्या नागरिकांची संख्या ही 7 लाखांपेक्षा जास्त आहे. यामध्ये 18,000 भारतीय असे आहेत की त्यांच्याकडे पुरेसे कागदपत्र देखील नाहीयेत. त्यामुळे त्यांना पुन्हा भारतात पाठवण्यात येणार आहे. तर 3 फेब्रुवारी रोजी अमेरिकाचे लष्करी विमान हे पहिल्या 205 अवैध भारतीयांना घेऊन रवाना झाले आणि येत्या 2 दिवसात हे विमान अमृतसर येथे उतरणार आहे. हे नागरिक असे आहेत की त्यांना अमेरिकेत जाऊन चांगली नोकरी, चांगली लाईफस्टाईल आणि चांगला पैसा कमवायचा होता. पण अमेरिकेचे नियम कडक असल्यामुळे त्यांना बेकायदेशीर मार्ग स्वीकारावा लागला. या लोकांनी डंकी मार्गाने अमेरिकेत प्रवेश केला आणि तिथे वास्तव्य करू लागले. पण हा डंकी रूट देखील वाटतो तेवढा सोपा नाहीये. यामध्ये पाण्यातून, जंगलातून तर कधी पायी पायी प्रवास करावा लागतो. यात बऱ्याच लोकांना जीव देखील गमवावा लागतोय. या डंकी प्रवासासाठी तब्बल 20 ते 30 लाख एजंटला द्यावे लागतात आणि अजून सुखद आणि रिस्क फ्री प्रवास हवा असेल तर 1 कोटी मोजावे लागतात. अमेरिकेत जाऊन आर्थिक परिस्थिती चांगली सुधारेल या आशेने भारतीय लोक डंकीसारख्या कोणत्याही मार्गाचा अवलंब करताना दिसले आहेत. पण आता या सर्वाला आळा बसवण्यात येणार आहे. Donald Trump यांनी अमेरिका फर्स्टचा नारा देऊन अमेरिकेतून अवैध नागरिकांना परत आपल्या मायदेशी पाठवण्याची सुरुवात केली आहे. Donald Trump यांच्या या निर्णयामुळे भारत आणि अमेरिकेचे संबंध बिघडलेत का, हा प्रश्न यावरून निर्माण होतोय. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या एक नंबर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.